मामा, दौरा चालू आहे इंदापूरचा, कसा प्रतिसाद मिळतोय, काय नेमके लोक काय भावना व्यक्त करतायत?
तर लोकभावना तर तुम्ही तर ऐकलं सगळ्यांचं प्रास्ताविक, लोकांचे भावना तर लोकांच्या खूप चांगल्या आहेत. शेवटी लोकांना कळत असतं आपल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास कुणी केला, शहराचा विकास कुणी केला, गल्लीचा विकास कुणी केला. त्यामुळे लोकांच्या भावना मला वाटतं माझ्यापेक्षा त्यांच्या तुम्ही जर समजून घेतलं तुमच्या लक्षात येईल. लोकांचा विकास, तालुक्याचा विकास केल्यामुळे लोकांच्या भावना चांगल्या आहेत आणि वीस तारखेला चांगल्या प्रकारचं मला मतदान करतील आणि तेवीस तारखेला माझा विजय होईल यामध्ये मला कुठली शंका वाटत नाही.
अ, प्रवीण मानेंनी पत्रकार परिषद घेत आपले जे काही तालुका अध्यक्ष आहेत हनुमंत कोकाटे यांच्या त्यांनी जे वक्तव्य केलं या वक्तव्याच्या माध्यमातून कुठेतरी त्यांच्या जीवाला धोका आहे आणि आम्हाला पोलीस संरक्षण द्या अशी मागणी त्यांनी केली. कसं बघताय सगळ्या गोष्टी?
तुम्हाला गोष्ट, हनुमंतराव कोकाटे यांचा स्वभाव हा वेगळा आहे, अशी त्यांची भावना वगैरे अशी कधी नसते वगैरे. कदाचित त्यांचा प्रवीण भाईंचा गैरसमज झाला असावा. हनुमा कोकाटेंची बोलीभाषा ही वेगळी आणि निश्चित प्रकारे असं कधी ते असं गाव फिरून वगैरे असं ते असं म्हटलेलं नसावेत आणि त्यामुळं त्यांचा गैरसमज निश्चित प्रकारे आम्ही दूर करू. आणि असं कोकाटे, हनुमंतराव कोकाटे हे हे पण संस्कार हे त्यांच्याकडून असं झालेलं नाही.
हे जे काही इंदापूरमध्ये तिरंगी लढत होते, अनेक वर्षांपासून दुरंगी लढत होत होती, आता तिरंगी होते, कितपत याचा फायदा होईल किंवा कितपत याचा तोटा होईल तुम्हाला?
मला दुरंगी झालं काय आणि तिरंगी झालं काय मला त्याचा फायदा तोट्याचा विषय माहीत नाही. मी जनतेचं काम केलंय, मी लोकांचं काम केलंय, लोकात राहिलेलो आहे, सुखदुःखात राहिलेलो आहे, आरोग्याची चांगल्या प्रकारची सेवा दिलेली आहे, तर सगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं मला त्या निवडणुकीची दुरंगी असो किंवा तिरंगी असू दे, म्हणजे काही मला भीती वाटत नाही.
मामा, तुमच्या सभा होत आहेत आणि मा- सभांमधून तुम्ही लावले तो व्हिडिओ एक हर्षवर्धन पाटलांचे तीन चार व्हिडिओ दाखवत आहे, नेमकं काय आहे?
नाही, व्हिडिओ वगैरे दाखवत नाही की लोकांना पण समजलं पाहिजे की निवडणूक आल्यानंतर प्रत्येक वेळेस कोण चिन्ह बदलतं, कोण पक्ष बदलतं, तो पक्ष बदलताना लोकांच्या जनतेच्या हितासाठी बदलतं का स्वतःच्या स्वार्थासाठी बदलतं, हे जनतेला पण समजलं पाहिजे, लोकांना पण समजलं पाहिजे.
ऑडिओ
त्यामुळे हा व्हिडिओ असतो, दुसरा काही विषय नाही.
शिरसोडीच्या पुलाचा विषय येतो परत.
शिरसोटीचा पूल असू दे, ते सगळेच म्हणजे ते काय गरज होती म्हणणं, आता काय गरज होती पुलाचं म्हणलं तर मी साहेब तुम्ही आपण मीडियाचे प्रतिनिधी आहात, आपण पत्रकार आहात, मी तुमच्या पण लक्षात आलं पाहिजे पुलाची काय आणि पैशाचे शासनाचे पैसे काय पुलाला असतात, ते पीडब्ल्यूडीकडे असतात, बंधाऱ्याचे पैसे जलसंपदाकडे असतात, त्याला आम्ही समर्थ आहे ना. शासनाचे पैसे सहा हजार दोनशे कोटी आल्यानंतर चारशे कोटी पाचशे कोटीने त्यांनी काय फरक पडला? शेवटी पूल महत्वाचा आहे. इथं दळणवळण तालुक्यातलं वाढलं पाहिजे, रोजगार निर्मिती मिळाली पाहिजे, व्यवसाय चांगले चालले पाहिजे, व्यापाऱ्यांना चांगलं झालं, हे खरं त्यांचं म्हणणं निश्चित प्रकारे थोडं मला ते दुर्दैव वाटतं.
चांदीवाल आयोगाचा एक अहवाल आलाय, त्या अहवालामध्ये सचिन वाझेने अजित पवारांचं नाव घेतले, कारण सचिन वाझे वाझेंच्या माध्यमातून ज्या काही घटना झाल्या या घटनांमध्ये अजित पवारांचा सहभाग होता असं वाझेने ते म्हटले आणि त्या अहवालात तसं नमूद केलं.
आता ते मी काय बघितलेलं नाही किंवा ती घटना काय मला माहित नाही. हा प्रश्न तुम्ही अजितदादाला विचारला तर खूप बरं होईल.
ओके.